तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
अंतर्गत रस्त्यांवरील खड्डे मुजवा, अन्यथा मनसे करणार खड्ड्यात वृक्षारोपण. पलूस शहरातील अनेक अंतर्गत रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून नागरिक आता या खड्ड्यांनी त्रासले आहेत. या खड्ड्यांमध्ये डबकी साचून पलूस शहरात डासांचा फैलाव वाढत आहे. याचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. रस्त्यावर असणारे खड्डे चुकवताना अनेकदा दुचाकी स्लिप होऊन अपघात वाढले आहेत. तर प्रशासनाने नागरिकांच्या या प्रश्नाकडे लक्ष देऊन हे खड्डे तत्काळ मुजवावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या मनसे स्टाईलनी अनोखे आंदोलन करणार असून रस्त्यावरच्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करण्याचा मनसेचे तालुका अध्यक्ष सागर सुतार यांनी इशारा दिला आहे.
नमस्कार, मी सागर सुतार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पलूस तालुका अध्यक्ष. आत्ताच आपण बघितलं असेल की पलूस शहरामध्ये कशा प्रकारे या रस्त्यांची सर्व दुरावस्था झालेली आहे. हा रस्ता येळावीला जाणारा हा महामार्ग असून या रस्त्याची कशा पद्धतीनं दुरावस्था झालेली आहे आपण बघू शकता. या रस्त्यावरती कायमस्वरूपी खड्डे पडलेले असतात आणि तत्काळ हे खड्डे जर संबंधित प्रशासनानं जर नाही भरले तर यापुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.